फ्रेंड्स, आज आम्ही आलेलो आहोत नाशिकमधल्या रविवार कारंजेला आणि इथे आम्हाला शॉपिंग करायची आहे. त्या अगोदर आम्ही स्वरूपसाठी इथे दूध घेतलेलं आहे. तर इथे जेव्हा रविवार कारंजेला रिक्षा आमची थांबली त्यावेळेस इथे समोरच एक टपरीवर खूप मोठ्या कढईमध्ये मस्त दूध आटवलं जात होतं आणि इतकी मोठी मलाई आलेली होती आणि ते आपल्याला सर्व करताना वरतून काजू, बदाम, पिस्ता टाकून असं सर्व करताना खरंच दूध फार टेस्टी होतं. आम्ही सर्वांनी त्याचा एन्जॉय घेतला. आणि इथं मम्मी स्वरूपला आता दूध पाजते आहे आणि इथे मी माझ्या बहिणीच्या मुलांबरोबर आणि बहिणीबरोबर, मम्माबरोबर शॉपिंगसाठी आलेली आहे. तर पहिल्यांदा आम्ही इथे जो खूप प्रसिद्ध असा चांदीचा गणपती आहे रविवार कारंजेमधला, तर तो तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर आपण इकडचा चांदीचा गणपती पाहूया. आणि इथे मी अंशला पहिल्यांदा घंटा वाजवून घेतली आणि आतमधला जो खरंच व्ह्यू होता इतका सुंदर होता. आणि ॲक्च्युली इथे चांदीचा गणपती आहे आणि बाहेर जे उंदीर मामा आहे त्याचंही देखील आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि उंदीर मामाचं दर्शन घेतल्यानंतर चला तर आता तुम्हाला आतील चांदीचा गणपती कसा आहे ते दाखवते. आणि बाप्पाच्या कोणत्याही मंदिरामध्ये गेल्यावर खरंच खूप प्रसन्न आणि शांत वाटतं. तर तुम्ही पाहू शकतात की इतका सुंदर हा चांदीचा गणपती आहे आणि खरंच मनमोहक मूर्ती आहे ही. आणि पाहू शकता तुम्ही, खूपच सुंदर असा बाप्पाचा गणपती आहे. आणि इथे आरोही देखील मूषकच्या कानामध्ये काहीतरी सांगत आहे. तिची कोणती विश आहे ती मे बी मी तिला नंतर विचारेलच तू काय विश मागितली. तर चला आता आपण शॉपिंगला सुरुवात करूया. तर रविवार कारंजेमध्ये इतकी इतकी मोठ्या प्रमाणावर शॉपिंगचं जे आहे सेंटरच म्हणू शकतो. तर तुम्हाला म्हणजे लांबून लांबून लोक नाशिकमधले इथे शॉपिंगला येतात. <clears throat> आणि तुम्ही पाहू शकतात की पूर्ण गर्दीने भरलेला असतो हा पार्ट आणि तुम्ही कधीही या, इथे नेहमी गर्दीच असते. <clears throat> आणि इथे होलसेलवर देखील भरपूर सामानं मिळतात. तर खूप असे दुकानदार इथे होलसेलवर वस्तू घेऊन जातात. तर आज माझा घसा थोडासा बसलेला आहे, मला सर्दी झालेली असल्यामुळं फ्रेंड्स माझा आवाज जरा नीट नाही येते. तर तुम्हाला इथे दिसत असेल की प्लास्टिकच्या वस्तूपासून तर ज्वेलरीपासून लहान मुलांच्या कपड्यांपासून सर्व सर्व प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तर इथे तुम्ही पाहू शकता इतक्या प्रकारचे कपडे, ज्वेलरीज तुम्हाला सगळ्या प्रकारचे जे काही असेल ते तुम्हाला इथं मिळून जाईल आणि चांगल्या भावामध्ये होलसेलमध्ये देखील मिळून जाईल. तर भरपूर दुकानदार इथून शॉपिंग करतात. आता हा कपडो का खजाना इथे कपडा मार्केट आहे आणि इथं तुम्हाला हवा तो प्रकारचा कपडा मिळून जातो. इतक्या विविध प्रकारच्या बॅगी, पर्स, मुलांचे चप्पल्स वगैरे तुम्हाला इथं मिळून जातील. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी अंशला देखील शूज घेतलेले आहे. तर आपण इथे छान बार्गेनिंग देखील करू शकतो आणि खरंच खूप विविध प्रकारचे इथे शूज होते. तुम्हाला हवा तो बेल्ट म्हणा, किचन्स म्हणा, तोरण सर्व प्रकारे तुम्हाला इथं मिळू शकतात. आता इतके सुंदर झुंबर होते. तर तुम्हाला हेच नाही तर पावलोपावली तुम्हाला इथे शॉपिंग सेंटर दिसतील. आता हा कपचा होलसेल मार्केट आहे. तर क्रॉकरीज वगैरे सर्व तुम्हाला मिळून जातील. तर मी इथून एक छोटीशी छान अशी पर्स देखील घेतली. तर इतक्या प्रकारच्या पर्स होत्या की मला देखील कळत नव्हते की नक्की मी कोणती घेऊ. तर मी ही स्किन कलरची सिलेक्ट केली. हे दुल्हन आणि नवरदेवासाठीचं भाग्यलक्ष्मी दुकान आहे. तर इथे देखील बस्ता वगैरे होतो आणि नवरी नवरदेवचे कपडे तुम्हाला इथे छान छान मिळून जातील. आता या दुकानामधून आम्हाला स्वरूपसाठी कपडे घ्यायचे आहे. तर चला तर आज जाऊया, कोणते कपडे स्वरूपला घेतले ते पाहूया. तर तुम्हाला इथं लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्या प्रकारचे कपडे या दुकानात मला भेटून घेतले. तर तुम्ही पाहू शकता अंशसाठी आम्ही कपडे घ्यायला असं आतमध्ये आलेलो आहोत. इतक्या प्रकारच्या व्हरायटीज त्यांनी आम्हाला दाखवल्या की सिलेक्ट कोणते करायचे हे समजतच नव्हतं. तर मी त्याला मला थोडासा फॅन्सी पार्टी टाईप मला त्याला कपडे घ्यायचे होते. तर इकडे पाहू शकता तुम्ही, मी हा ड्रेस सिलेक्ट केलेला आहे. तर हा मला जवळजवळ साडे अकराशेला पडलेला आहे, कारण त्याच्याजवळ कोटचे कपडे भरपूर झालेले आहे. तर मला थोडासा असा जसं की आपण कुठे फिरायला वगैरे जाऊ शकतो.